आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं बुधवारी 9 जुलै ते शुक्रवार 11 जुलै या कालावधीत आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत दक्षिणापेटी, देणगी counter, online cheque, DD, money order, debit credit card, UPI, सोने चांदी आणि दर्शन आरती पास शुल्क इत्यादी सर्व मार्गांनी मिळून एकूण 6,31,31,362 रुपये इतकी देणगी प्राप्त झाली आहे, अशी माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या देणगीमध्ये रोख स्वरूपात 1,88,08,194 रुपये ही दक्षिणापेटीत प्राप्त झाली आहे, तर देणगी काउंटरवर 1,17,84,538 रुपये, PRO सशुल्क पास 55,88,200 रुपये, डेबिट क्रेडिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक, DD, money order अशी एकूण 2,05,76,626 रुपये, सोने 668.400 ग्रॅम, रक्कम 57,87,925 रुपये आणि चांदी 6,798.680 ग्रॅम, रक्कम 5,85,879 रुपये असा समावेश आहे. गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत साधारणतः 3 लाखाहून अधिक भक्तांनी बाबांचं दर्शन घेतलंय. उत्सव कालावधीत साई प्रसादालयाद्वारे सुमारे 1,83,532 साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतलाय, तर दर्शन रांगेत 1,77,800 साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वाटप केलं गेलंय. या कालावधीत सशुल्क प्रसादरूपी लाडू पाकिटांच्या विक्रीतून 64,05,460 रुपये प्राप्त झालेत.
श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं दिनांक 9 जुलै ते 11 जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास 3 लाखापेक्षा जास्तच साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास 6 कोटी 31 लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये 1 कोटी 88 लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते 1 कोटी 17 लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे online cheque, DD, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते 2 कोटी 5 लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यमातून जे आहे ते 55 लाखाचं दान, असं 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते 668 ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि 6 किलो 790 ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. 1,83,000 साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते 1,77,000 भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेला आहे. 3,40,000 लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आलेले आहेत.
उत्सव काळात हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम निवास आणि साई धर्मशाळा या ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तर साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. या देणगीचा वापर श्री साईबाबा संस्थानचे प्रसादालय, रुग्णालय, शैक्षणिक संकुल या सेवा कार्याबरोबरच साई भक्तांच्या विविध सेवा सुविधांसाठी होत असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
10वी 12वीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.